ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिकून मोठी हो हाच शेवटचा आशीर्वाद. विवेकरावजी कांबळे यांच्या शोकसभेत विद्यार्थिनी भावूक. मिरजेत रमामाता कॉलनी येथे लोकनेते माजी महापौर विवेकरावजी कांबळे साहेब यांची शोकसभा आयोजित केली होती. यावेळी या कॉलनीतील एक विद्यार्थिनी साहेबांबद्दल बोलताना भावूक झाली होती. ती म्हणाली, साहेब मागच्या महिन्यामध्ये घरी येऊन गेले आणि मला म्हणाले की बेटा शिकून खूप मोठी हो, आणि तोच त्यांचा शेवटचा आशीर्वाद ठरला, असे बोलून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पाहूया पुढे काय म्हणाली ती.
आणि त्यांचे चिरंजीव शेख शेख पद्म भैया यांनाही यांनी स्वीकारावी. मी आमच्या रमामाता आंबेडकर कॉलनी कडून वतीने आवाहन करते. साहेब आपल्या सर्वांना आपलेच म्हणून वागवायचे. ते प्रत्येकांना बेटा या नावानेच बोलायचे. माझे वडील नितेश वाघमारे हे त्यांच्या अंडर अठरा ते वीस वर्ष झाले काम करत आहेत. साहेब पप्पांना नितेश बोलत नसून ते निलेश या नावानेच बोलायचे. साहेब पप्पांना साहेब साहेब आमच्या कुटुंबाशी एक वेगळंच नातं होतं. ते मागच्याच वर्षी मागच्याच महिन्यात आमच्या घरी येऊन गेले. ते आम्हाला बोलले, दीदी तुला खूप मोठं व्हायचंय, तुला मोठं शिकायचं, दीदी सारखं अमेरिकेला जायचं आहे ना, असं बोलून ते आम्हाला आशीर्वाद देऊन गेले. सर्व तुम्हाला खूप मिस करतोय.